Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
सोशल मीडियावर अनेकदा भांडणांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी सासू सुनेचं भांडण तर कधी ट्रेनमध्ये भांडण, कधी विरुद्ध दिशेने गाडी टाकली किंवा ओव्हरटेक केली तर रस्त्यावर होणारी वाहनचालकांची भांडणं आपण अनेकदा पाहतो. या भांडणांचं रूपांतर अनेकदा मारामारीत देखील होतं आणि परिस्थिती बिकट होते. मागील काही वर्षात देशातील गुन्हेगारी वाढल्याचं चित्र आहे. गावगुंड, चौकातील गुंडांनी कहर केल्याचं दिसतंय. कायदा आणि सुव्यवस्थेचे 3 13 वाजले असताना नवीन आणि धक्कादायक प्रकार समोर येत आहे. तरुणांची दादागिरी काही संपायचं नाव घेत नाही आहे. अशातच आता पुण्यात एक प्रकार समोर आला आहे. पुण्यात गेल्या काही दिवसामध्ये क्षुल्लक कारणावरून मारहाणीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याचे दिसून येत आहे. यामध्ये तीन तरुणांनी भर रस्त्यात केलेल्या गुंडागर्दीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. बहुतेक वेळा भांडणांमध्ये काही जण आपली मर्यादा देखील ओलांडतात, समोरच्याला नको तो बोलतात आणि मनमर्जी चालवतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यामध्ये तरुणांनी एका कारचालकाला शिवीगाळ करत पाठलाग करून धमक्या दिल्या आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, कारचालक रात्रीच्या वेळी रस्त्यावरून जात असताना स्कूटीवर असलेल्या तीन तरुणांनी थांबवण्याचा प्रयत्न केला. तसेच अशी का गाडी चालवतो आहेस असा प्रश्न करत गाडी अडवल्याचं दिसत आहे. यावर कारचालक अतिशय नम्रपणे सांगताना दिसत आहे की मी काहीच केलं नाही. यावरही हे तरुण कारचालकाला शिवीगाळ करत आहेत. अशा प्रकारे लोकांना विनाकारण त्रास देणे आणि धमक्या देणे गंभीर होत चाललं आहे. गेल्या काही दिवसामध्ये अशा घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. पोलीस आणि प्रशासन या घटनांकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या तरुणांचा तातडीने बंदोबस्त करावा, अशी मागणी देखील नागरिकांनी केली आहे.
छाटे.
जान दे, गाड़ी बीड़ी फूटेंगी.
बहनचोद, पूरी गाड़ी फोड़ डालेंगे मादरचोद. वापस आ रोड से, तेरी माँ की चोद इधर फिर.
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.